परात परात, विळी, खिसणी, तवा, पोळपाट, लाटणं, चाळणी, हा जे अगदी घरात लागतातच, त्याशिवाय सुरुवातच होत नाही.
हा, जे संसाराला लागतं सगळं. हा, येस, हा,
पोळपाट लाटणं असेल तर पोळी करता येणार. तसं सगळे सांची भांडे उचलायला सांची असेल तर ते पातेले उचललं जाईल.
बरोबर बरोबर.
सगळ्या अशा वस्तू आहेत त्याच्यामध्ये.
हा, टिफिन असा तीन कप्पी, याच्यामध्ये सुद्धा साईज आहे आणि हा प्रॉपर उघडतोय बघा तुम्ही, तीन कप्पी डबा छान असे त्याला तीन कप्पे सुद्धा आहेत. ओरिजिनल कुकर आहे.
हा, ओरिजिनल हॉकिन्स कंपनीचं.
अरे बापरे, म्हणजे त्याला हॉकिन्स आहे.
हॉकिन्स आहे, हॉकिन्स आहे. तुम्ही हातात घ्या, उघडतो.
हाय हॅलो नमस्कार, मी सोनाली सोनाज आर्ट अँड ब्लॉग्स मध्ये तुमचं स्वागत करते. तर आत्ता मी आलेली आहे राम मंदिर परिसरात प्रभाकर स्टोअर, म्हणजे जिथे सगळी भातुकलीची तांब पितळ, स्टीलची, लोखंडी अशी छान तुम्हाला सुंदर भांडी मिळणार आहेत. आता वेडिंग सीझन आहे, लग्न सराई आहे, तर त्याच्यामध्ये छान छोटी छोटी अशी आपण रुखवतात अशी भांडी ठेवतो किंवा तुमच्या घरात लहान मुलं असतील, मुली असतील तर त्यांच्यासाठी खूप सुंदर आणि छान आज मी तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे, युनिक असं कलेक्शन दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
हा बाबा, हो आमच्या बाबांचा फोटो बिटो.
तर काका, तुमच्याकडे जे भातुकलीचे सेट आहेत अगदी छोट्यापासून, तर काय छोट्या ह्याचा रेट काय आहे तुमच्या इकडे?
दोन दोन हजार रुपयापासून सहा हजारापर्यंत सेट आहे.
हा, ओके, मग दोन हजाराचा कोणता आहे? हा हा वाला.
तो पहिला हा हा दोन हजार.
तर हा बघा, हा सगळ्यात छोटा सेट आहे आणि त्याच्यात बघा काय काय आहे. फॅन आहे, छान अशा पातेल्यांचा सेट आहे, बंब आहे, डब्यांचा सेट आहे, घंगाळ आहे. त्यानंतर इथे छान ताटं आहेत, मोठी छोटी ताटं आहेत. अजून बघताल तर असं छान चमचे अडकवायचं दिसतंय, इथे कप अडकवायचं आहे, खाली गॅस आहे, त्याच्यावर कुकर आहे, कढई आहे, सिलेंडर सुद्धा आहे. बघा किती सुंदर आणि अशी थाळी आहे. तर हा सेट पूर्ण दोन हजार रुपयाचा आहे. खूप सुंदर सेट आहे आणि प्रत्येक याच्यामध्ये सायझेस आहेत. इथे बघा सायझेस आहेत वेगवेगळ्या.
तर दोन हजारचा सेट येतो. आणि सहा हजाराचा कोणता सेट आहे?
हा हा सहा हजार.
हा सहा हजाराचा आहे. तर बघा काकांच्या पुढचा जो सेट आहे तो पूर्ण सहा हजार रुपयाचा सेट आहे. खूप सुंदर आहे.
उचलून दाखवतो.
हो दाखवा ना.
हा बाबा, बाबा साईडचं पण दाखवा जरा. साईडचं पण ते बघा. परत बिरात
आपल्या
तर हाय बघा, तर
परत बिरात.
घरात जेवढी भांडी आहेत ना तेवढी परात परात, विळी, खिसणी, पोळपाट लाटणं, चाळणी.
इकडे सगळी आहेत परात, विळी, किसणी आणि हे चाळणी.
या इथं पोळपाट लाटणं येतं
बाबा या साईडला, या साईड.
पोळपाट लाटणं कुठे? हा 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 इकडे तवा आहे, पोळपाट लाटणं आहे, पक्कड आहे, झारा उलाटणं.
पडले ते इथं आहे. हा, हे पोळपाट लाटणं आहे, पक्कड आहे, जादा उलटणं.
वा वा वा, किती छान आहे बघा. सगळी टोटल जी आपल्या घरात भांडी असतात प्रॉपर.
इडलीचं भांडं पण आहे.
कुठे?
हे इडली कुकर आहे.
बापरे,
हो हो इथे ना इडली कुकर आहे, हा हे फिल्टर आहे,
हा इडली लोटी भांडा आहे, टिफिन कॅरियर आहे.
टिफिन पण आहे. तीन हा साठी हे बघा, हा डब्बा आहे, खलबत्ता आहे, पातेल.
हा खल हा खलबत
ही मला वाटतं किटली आहे ना चहा ह्याची, तेलाची, तेलाची किटली इकडे
चहा तेलाची घेतली, तेलाची पण हंडा कळशी
स्टोव पण आहे.
सगळं आहे. स्टोव कुठे दिसला नाही मला.
आहे तो स्टो आहे.
हो हो हा हा स्टोव आहे इथं, बरोबर.
हा स्टो आणि कढई,
हा स्टोव आहे. किती छान.
गंगाळ आहे,
गंगाळे, हो हा खाली गंगाळे ना. ग्लास, गॅस, सिलेंडर सगळे आहे.
चहाचं भांड आहे हे पहिलं.
कुठलं? हे चहाचं भांड आहे का खालचं?
हे जे आहे ना चहाचं भांड. हा
Okay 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 okay. किती छान आहे बघा. तर हा सहा हजाराचा सेट आहे, त्याच्यात काय बोलले तुम्ही?
ती चाळणी, बंब म्हणजे परात परात, विळी, खिसणी, तवा, पोळपाट लाटणं, चाळणी.
म्हणजे हा जे संसाराला लागतं सगळं.
हा जे अगदी घरात लागतातच, त्याशिवाय सुरुवातच होत नाही.
हा येस, हा
पोळपाट लाटणं असेल तर पोळी करता येणार. तसं सगळे सांची भांडं उचलायला सांची असेल तर ते पातेले उचललं जाईल.
बरोबर बरोबर.
सगळ्या अशा वस्तू आहेत त्याच्यामध्ये.
हा अगदी. आणि एक मोठा सेट आहे तो कितीचा आहे? पाच हजाराचा आहे.
हा पाच हजाराचा आहे.
पण त्यात हा मोठा आहे पण भांडी कमी आहेत आणि पाच हजाराचा सेट आहे.
त्यात भांडी कमी आहेत. हा भांडी कमी भांडी कमी आहेत. पाच
इथे बघा हा एक मोठा सेट आहे त्याच्यापेक्षा, जो की पाच हजाराचा आहे, पण याच्यात कशी सगळी संसाराला लागतात तशी त्यात थोडीशी भांडी कमी आहे. आणि अजून बऱ्याच वस्तू आहेत, खूप छान छान वस्तू आहेत इथे छोट्या छोट्या.
ग्रामोफोन आहे, टेलिफोन आहे.
ग्रामाफोन आहे, येस. इकडे बघा गाड्या सुद्धा आहेत, ऑटो रिक्षा आहे, बैलगाडी आहे.
आणि हे पण आहे म्युझिक, हे बघ म्युझिकच आहे, म्युझिक.
काय? ओके, हा पूर्ण सेट आहे ना.
हा तबला, डग्गा, पेटी.
हा इथे बघा, हा किती छान आहे. तुम्ही एखाद्याला गिफ्ट पण करू शकता, हे खूप छान आहे. एखादं सिंगिंग मध्ये कोण म्हणजे म्युझिक मध्ये कोणी असेल त्यांचं प्रोफेशन, तर त्यांच्यासाठी हा खूप छान आहे गिफ्ट, तुम्ही छान असं करू शकता, युनिक. आणि अजून इथे तर बघताय डायनिंग टेबल सुद्धा आहे, किती सुंदर आहे बघा तुम्ही. डायनिंग टेबल सुद्धा प्रॉपर सगळं आहे त्याचं सामान.
हा बघा फोन बी इथं, हा बघा फोन घेतला का phone?
हो तो मी बघितला phone. Yes yes yes, phone, दोन्ही फोन घेतले, दोन्ही फोन आहेत.
बघा हा फोन आहे हे फोन. हा जुन्या टाईपचा फोन आहे हा, अँटिक.
हा हो हो हो.
इथे पण सगळी बघा सिंगल सिंगल सुद्धा. भातुकलीचा सेट नसेल घ्यायचा तुम्हाला इथं सिंगल सिंगल भांडी सुद्धा मिळणार आहेत. छान असे छोटे छोटे वाटी, पातेलं, ताट, ग्लास, डबे, टिफिन असा तीन कप्पी याच्यामध्ये सुद्धा साईज आहे. आणि हा प्रॉपर उघडतोय बघा तुम्ही, तीन कप्पी डबा. छान असे त्याला तीन कप्पे सुद्धा आहेत. नुसताच दिलेला नाहीये डबा, तर प्रॉपर तो खोलतो, खोलता सुद्धा येतोय. आणि त्याच्यामध्ये पण साईज आहेत बघा डब्यांमध्ये. आणि तसेच इथं स्टीलचे सुद्धा आहेत छोटे छोटे.
शिल्प बादली,
पाण्याची टाकी, बादली आहे, त्याच्यात पण टिफिन आहे बघा, डब्बा आहे असा छान तीन कप्पी डब्बा आहे.
स्टीलची भांडी अशी आहेत की पोरांना लागणारी नाही ना.
लागणारी नाही ना, कट नाही लागणार. हा, जर तुम्ही बघताल ना भांडी तर जाड सुद्धा आहेत आणि कुठेही त्याला असे काट नाहीयेत.
झाड.
असे बघा सॉफ्ट आहे, त्याचे जे कॉर्नर्स आहेत ना ते कुठेही कापणार नाहीत, सॉफ्ट कॉर्नर्स आहेत त्याचे पूर्ण, असे कट होण्यासारखे अजिबात कॉर्नर्स नाहीयेत. आणि किमती सिंगलच्या कशा आहेत स्टार्टिंग, म्हणजे रेंज काय?
स्टार्टिंग पन्नास रुपयापासून तीनशे पर्यंत पितळीच्या.
हा, पितळेच्या आणि स्टीलच्या?
स्टेनलेसच्या दहा रुपयापासून दोनशे रुपयापर्यंत.
ओके, तर बघितलं प्राइस.
आणि आता हे पण आहे फ्रीज, कपाट, वॉशिंग मशीन,
आणि स्टीलमध्ये पण भातुकलीचा सेट आहे बघा, खूप छान आहे. आणि त्याच्यात पण सगळं तुम्हाला इथं बघा टाकी, मिक्सर सगळं आहे अवेलेबल, सगळं आहे.
बादली, हंडा, कळशी,
कडेला पण बघा, इथे पण बघा विळी आहे, तवा आहे, पक्कड ते सगळं आहे,
त्यात पण विळी, तवा, सांडशी त्या बाजूला लावलं. सांडशी इकडं पण त्या बाजूला धारा उलटणं, भातवाडी,
सगळे ना. इथे तर कपाट पण आहे, बापरे, फिल्टर आहे, <laughs> वॉशिंग मशीन आहे, कुकरचं भांड, मिक्सर, डब्बा, चपातीचा डब्बा, सगळं आहे बघा. स्टील मध्ये सुद्धा, जे पितळमध्ये आहे ते स्टील मध्ये सुद्धा आहे.
म्हणजे ओव्हन आहे, ओव्हन आहे, फ्रीज आहे.
ओव्हन पण आहे इथे.
हा,
इथे बघा तुम्ही प्रॉपर ओव्हन सुद्धा आहे. ओव्हनचा दरवाजा उघडतो काय?
बाबाचा घेतला का बरोबर व्हिडिओ?
पॅक आहे हा.
फोटो घेतला तुमचा?
काय किंमत कशी आहे स्टीलच्या भातुकलींच्या?
आता हा घेतला तर पंधराशे, पंधराशे, पंचवीसशे, अठ्ठावीसशे,
पंधराशे. हा छोटा. ओके, पंधराशे, पंचवीसशे, अठ्ठावीसशे याचे छोटे पंधराशे वाले आहेत.
अठ्ठावीसशे, ते सगळे पंधराशे पंधराशे.
हा ओरिजिनल कुकर आहे.
ओरिजिनल
हा, ओरिजिनल हॉकिन्स
अरे बापरे, म्हणजे त्याला
हॉकिन्स हॉकिन्स तुम्ही हातात घ्या,
कंपनीचं
हॉकिन्स आहे.
उघडतो.
तर बघा हा प्रॉपर हॉकिन्सचा कुकर आहे. याच्यात तुम्ही भात बनवू शकता, फक्त शिट्टी नाही होणार. तर हा मी दाखवते तुम्हाला छान ओपन करून व्यवस्थित. भांडी पण आहेत का?
भांडे नाही, आपण वाटी ठेवायची एक
वाटे ठेवायच्या. ओके, तर वाट्या ठेवू शकता तुम्ही, फक्त कुकर आहे प्रॉपर, त्याची रिंग सुद्धा आहे.
गॅस के किचन सगळं.
तर बघा हा असा प्रॉपर कुकर आहे, छान त्याला रिंग सुद्धा आहे आणि हा असा लावू शकता.
आणि हा असा लावू शकता तुम्ही. खूप छान आहे.
कितीला देणार?
याची किंमत काय आहे काका?
दोनशे वीस.
दोनशे वीस रुपयाला. तर हा कुकर दोनशे वीस रुपयाला आहे, ओरिजिनल हॉकिन्सचा.
आणि
छान, तुम्हाला कोणाच्या बर्थडेला जायचं असेल, कुठल्या तरी लहान मुलीचा बर्थडे असेल तर हा गिफ्ट तुम्ही करू शकता.
आणि मॅडम या पंख्याची एक वैशिष्ट्य आहे, हा चालतो.
हा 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 चालू होतो पंखा.
आणि तुम्ही इकडे पिन आहे ना,
त्यात सेल असतील तो
हा,
तो पिन चार्ज चालवला.
चालू आला दाखव पलीकडे.
हा दा
तर हा पंखा पण जो आहे तो चालू होतो. इथे याला स्विच आहे बघा,
हे घ्या, हे घ्या,
हा
छान बटन
हा बघा,
इकडे आण, मला दाखव.
आहे.
हा घ्या, हा घ्या.
आणि हा पंखा ते आता चालू करून दाखवतायत आपल्याला, पण बघा याला प्रॉपर इथे बटन आहे.
चार्जिंगचं पण चार्जिंगचं नाही नाही ते ह्याच्यावर
चार्जिंगचा आहे का हा?
चार्जिंग करण्याचं सेल भरायची.
सेलवर
सेल सेल किंवा चार्जिंग होतो.
हा हा
ओके, तर बघा हा पंखा चालू झालाय आणि हवा पण लागतेय. <laughs> खूप छान आहे. याला तुम्ही चार्ज करू शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही सेल टाकू शकता, तुम्हाला आवाज येत असेल तर. बघा हा बंद आहे, हा चालू आहे पंखा.
पण नंदी नाही घेत.
मस्त. याची किंमत काय आहे काका?
हा तीनशे आणि हा आहे ना साडेचारशे.
तीनशे रुपये याची किंमत आहे.
चिमटा
हा फरक आहे का दोघांमध्ये?
हा जाळी बारीक जाळी आहे, मोठी जाळी पोट बिट घालणार नंतर.
ओके, हा तीनशे आणि हा साडेचारशे, कारण याची जाळी
चिमटा आहे का चिमटा?
चिमटा काय बाबा, चिमटा द्या,
लांब आहे आणि याची
काय
चिमटा
दाट जाळी आहे.
कसला पाहिजे मोठा
लहान पोरांना.
ठीक आहे,
नाही, लहान लहान
वापरायचा
नाही हो, नाही, लहान मुलांना.
मुलांचं.
खेळण्याचा आहे.
तो बघा फरक. तर डब्यांचा सेट सुद्धा आहे बघा.
चहा साखर कॉफी
चहा साखर कॉफीचा सेट आहे प्रॉपर.
सैल नाही आहे ना, अशा घट्टच आहेत ना.
ते नंतर वापरून सेल होणार.
नंतर
आता
तर बघा असा
सही होणार.
सेलच आहे ते, अजून घट्ट आलं ना तर काय निघणार नाही.
तीनचा सेट आहे असा. हा सगळ्यात छोटा
डायरेक्ट येते ना.
असा तीनचा सेट आहे.
इंजेक्शन
तर बघा आतमध्ये सगळी भातुकलीचीच भांडी आहेत. ही तांब्या पितळेची सगळी भांडी आहेत, सगळ्या पद्धतीची आहेत. इथं बघा मिक्सर, ज्युसर मिक्सर आहे. हे मोठं आहे मिक्सरचं, ज्युसरचं. खाली छोटं भांड आहे. अशा वेगवेगळ्या शेपच्या कढया, हांडे, इडलीचे पात्र,
हो कमीत कमी तीस चाळीस विक्री
स्टोव आहे. इथे अशी प्रॉपर किसणी सुद्धा आहे, अशी पातेली पण आहे.
चालणार ना चौकीस
ही जी मांडणी असते ही जुन्या जुन्या स्टाईलची मांडणी आहे बघा. ही अडकवायचे पहिले लोक भिंतीला, तशी मांडणी याच्यात ताटं ठेवायची.
तो तो चालतो. हा तो चालतो त्याला हो वाटतं
आणि इकडे सगळी स्टीलची आहेत.
पंखा बघितला मग ते जास्त चार्जिंग केलं.
नळ चालू होतो का आपण बघूयात. अरे बापरे, नळ पण चालू होतोय बघा तुम्ही टाकीचा.
नाही, असाच होता, तुम्ही चार्ज करण्याचा होता.
हा मग चार्ज केला
चार्ज होत नाहीये तो खरा आमच्या.
किटल्या तशा, बादली आहे,
नाही होणार ना, व्यवस्थित लावा, ते चार्जिंग होतं ते.
आता काय झालं, तुम्ही आता तुमचे आता नवीन प्रकारचे
गडू आहे, असे डब्बे पण आहेत छोटे छोटे.
हा, नवीन दोन्ही मिळतात ना त्या
होलवाला
इथे बघा अशी वॉशिंग मशीन, फ्रीज या गोष्टी सुद्धा आहेत.
त्या भंगार शॉप आहेत ना, त्यांच्याकडे मिळतात ते.
फ्रंट लोड <laughs> असे सिम्पल, त्याच्यात पण टाईप आहेत.
हा, जे मोबाईल शॉप आहेत त्यांच्याकडे मिळतात, घेऊन जायचं.
फ्रीज आहे,
काय पाहिजे, काय पाहिजे नुसतं हे
इकडे मिक्सर वगैरे सुद्धा आहे. तुम्हाला सिंगल जर भांडी घ्यायची असेल तर तुम्ही ती पण घेऊ शकता.
हेच नाही आपल्या
इथे असे साधे सेट सुद्धा आहेत भातुकलीचे, जे पहिले आपल्या लहानपणी होते असे सेट सुद्धा आहेत इथे.
पाचशे रुपये.
पोलपाट लाटणं, पाळणे सुद्धा आहेत, बेड आहेत, सोफे आहेत, ते सुद्धा आहेत इथे. ओके, मला वाटलं फक्त पाळणा आहे तो, तर त्या बेडला पाळणा आहे बघा किती छान आहे. जे हॉस्पिटलमध्ये असतात बेड आणि पाळणा, जे लहान मुलांच्या ह्याच्यात, तर बेडलाच पाळणा आहे हा, किती छान आहे. ते तुमच्या मुलीला तुम्ही घेऊ शकता खेळायला, किती सुंदर आहे हे.
इथं बाहुली ठेवतो आम्ही, दाखवतो असे बाहुले ठेवतो.
हा
आता बाहुली शिल्लक नाही, असे बाहुली ठेवून देतात.
हा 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 ओके. <laughs>
मोठी बाई शंभर रुपये.
खलबत्ता,
ते खलबत्ता आहे लोखंडी, वेलदोडे लवंगा बारीक होतात त्याच्यात.
हो लोखंडीच आहे, म्हणजे त्याच्यात आपण बारीक करू शकतो.
हो करूया, बघा ना तुम्ही हातात घ्या म्हणजे कळेल ते.
हा जड आहे हे, वाचतंय हे, मग आपण याच्यात बारीक खरंच करू शकतो.
हा
म्हणजे एखादा छोटा आल्याचा तुकडा, लवंग वगैरे या गोष्टी आपण याच्यात बारीक करू शकतो.
हो,
हा स्टोव आहे, स्टोव पण जड आहे हा खूप. इथे असा पद्धतीचा पण आहे आणि असा सुद्धा आहे. इवन इस्त्री पण आहे,
हे बघ, बघू कशी आहे ती?
रवी पण आहे. छान अशी घुसळायची आणि अडकवायला सुद्धा आहे रवी.
एवढ्याची आहे?
साठ रुपये.
जाऊ दे, ही बघते.
पिचकारी, तवा त्याच्याकडे आहेत का?
हा लोखंडी
तर बघा हे प्रॉपर लोखंडाची कढई आहे,
जबरदस्त केली.
नाही ते कांदा
त्यांनी माझ्या ह्याला हे लावू शकतो.
ना आपण याला.
प्लॅस्टिक कोटेड.
हा, प्लॅस्टिक पट्टी.
ओके, तर ही प्लॅस्टिक कोटेड बघा, तवा घावण्याचा तवा आहे.
हा घावन तवा आहे, घावनाचा.
हा हा हा, घावण्याचा तवा आणि उलातणं आणि ती कढई ना, हे कोटेड वाले आहेत ना?
त्याला दिलं. हा
ओके, जे आपले नॉनस्टिकचे असतात ना कोटिंग वाले, ते त्या टाईप मध्ये हे तवा नॉनस्टिक म्हणतो जे आपण, ते नॉनस्टिक वाले बघा हे तवा आणि कढई आहे.
हा
आणि इथं जी आहे ही लोखंडाची आहे प्रॉपर. मस्त.
काय माहिती का?
हे घ्या काका, हा ओटा आहे का?
हा किचनचा होता.
अरे बापरे, हा ओटा आहे.
किचन ओटा आहे हा असा छान. बघा इकडे सगळं तुम्ही भांडी असे मांडून ठेवू शकता. मांडणी आहे, अडकवायला आहे, ताटे ठेवायला आहे आणि याच्यावर गॅस ठेवायचा. प्रॉपर सगळं आपल्याला जे किच अख्खं किचनच आपल्याला इथं मिळणार आहे तसं बघायला गेलं तर. आणि हे सुद्धा आहे स्पूनचं अडकवायचं सगळं स्टँड जे असतं ते.
आणि झाला पळी.
येस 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 सगळं तुम्ही इथं ठेवू शकता बघा.
ह्या ऑफिसच्या कुकरचे इथे
आणि पातेली पण जाड आहे तशी.
सोफ्यावर ठेवला, बाजूला खुर्ची.
इकडे बंब सुद्धा आहे. तर बघा असे प्लास्टिकच्या भांड्यांचे सेट सुद्धा आहेत, प्लास्टिकचे असे कपचे सेट सुद्धा आहेत बघा, कप बशी वगैरे सगळं अवेलेबल आहे. तर बघा मंडळी, तुम्हाला प्लास्टिक, स्टील, तांब, पितळ, लोखंड सगळ्या प्रकारची इथं भातुकलीची भांडी होलसेल रेटमध्ये अवेलेबल होणार आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हसत राहा, हेल्दी राहा. डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल्स चेक करा. Thank you.